नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसा संदर्भातली. विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसाला ग्रामस्थांनी दिले जीवदान. अन्न पाण्याच्या शोधार्थ वन्य प्राणी मानवी वस्तीकडे नेहमीच येताना दिसतात. सोमवारी हरणाचे पाडस रासकर वस्तीवरील विहिरीत पडले होते. त्याला रेस्क्यू करण्यासाठी वस्तीवरील ग्रामस्थांनी वन विभागाला कळवले. साधारण 2 ते 3 महिन्याचे असलेल्या या पाडसाला बाहेर काढण्यात आले. येवला तालुक्यातील बदापूर शिवारात रासकर वस्ती येथील घटना आहे. विहिरीत हरणाचे पाडस पडल्याचे ग्रामस्थांना समजताच रासकर वस्तीवरील सर्व ग्रामस्थ व वन अधिकारी यांच्या मदतीने दोरखंडाच्या साहाय्याने विहिरीत उतरून त्या हरणाच्या पाडसाला सुखरूप बाहेर काढण्यात आले. दरम्यान बाहेर काढताच हरणाच्या पाडसाने लगेचच धूम ठोकली. वनपाल भाऊसाहेब माळी, वनरक्षक पंकज नागपुरे, वनमजूर मच्छिंद्र अरखडे व अंबादास मोरे, वाहन चालक सुनील बुरुक तसेच परिसरातील ग्रामस्थांची मदत झाली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.